News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथील स्थानिक विश्रामगृह येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आणि महिला सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध योजना महिलापर्यंत पोहोचून महिलांना त्यांचा लाभ घ्यावा असे बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फॉर्म निशुल्क भरून घेण्यात आले. तसेच विविध भागातील महिला सक्षमीकरण संदर्भात राबविण्यात येणाऱ्या विविध लोकउपयोगी योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचून त्यांचा लाभ घेऊन महिलांनी स्वबळावर सक्षम व्हावं यामागील मेळाव्याचा प्रमुख मुख्य उद्देश आहे. तसेच धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रातील अनेक गावे आणि वस्त्यांमध्ये असलेल्या समस्यांची निवारण करण्याकरिता महिलांनी पुढे येऊन सहभाग घ्यावा. महिला सक्षम तर देश आणि राज्य सक्षम होईल असे मत भाजपाचे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे यांनी व्यक्त केले आणि सदरच्या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन म्हणून रावसाहेब रोठे आणि शिवसेना उपजिल्हा संघटक रणजित पाटेकर आणि महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष माया देशमुख यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुनीता जगताप, उपतालुका अध्यक्ष भाग्यश्री सावडीकर, दुर्गा उगले, वंदना मुदाफळे, मनीषा चोरे, मनीषा देशमुख, रुपाली गुल्हाणे, नंदा बोर्डे, नीलकलम बुटले, किरण गुल्हाणे, लता गोपाळ, रजनी धमंदे, ज्योती दाभेकर, मनीषा चव्हाण, शीतल माळवदे, मालती काटक पुरे, सुषमा पालिवाल, माया ठाकरे, सुनीता हांडे यासह अनेक महिला उपस्थित होत्या. News Maharashtra K nine साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.